मराठीतील आघाडीचा अभिनेता म्हणून अंकुश चौधरी याला पाहिलं जातं. दमदार अभिनय कौशल्याच्या जोरावर अभिनेता अंकुश चौधरी मराठी सिनेमासृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाला आहे. MD कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना अंकुश व दीप्तीची पहिल्यांदा भेट झाली होती. महाविद्यालयात असताना हे दोघे एकमेकांना डेट करू लागले. जवळपास 10 वर्षे डेट केल्यानंतर अंकुश दीपाने लग्न केले. ऑल the best या गाजलेल्या नाटकात दोघांनी एकत्र काम केलं. 2007 साली अंकुशने दीप्तीशी लग्न केलं. अंकुशप्रमाणेच दीप्तीही एक उत्तम अभिनेत्री आहे. दीप्तीने अनेक चित्रपट व मालिकांमध्ये काम केलेलं आहे. या दोघांना प्रिन्स नावाचा मुलगा आहे. लग्नानंतर दीप्तीने काही काळासाठी सिनेमासृष्टीपासून ब्रेक घेतला होता. मुलगा झाल्यानंतर जवळपास 3 वर्षांनी ती चित्रपटात परत आली होती. 2017 साली अंडेचा फंडा या चित्रपटातून तिने कमबॅक केले होते. सह्याद्री वाहिनीची तिची दामिनी व मालिका ही खूप गाजली होती. मराठीसोबतच तिने हिंदी मालिकेमध्येही काम केलं. छोटी माँ थोडी खुशी थोडी गम, रेत या हिंदी मालिकेमध्ये दीप्तीने महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेली आहे. सध्या दीप्ती स्टार प्लस वाहिनीवरील शौर्य और अनोखी एक कहाणी या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहे. तर तुम्हाला दीप्ती आणि अंकुश चौधरी हे आवडतात का व तुम्ही यांचे कोणते कोणते चित्रपट आणि मालिका पाहिले आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापासून Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका.